नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर 3% महागाई भत्ता लागू. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिवाळी सणाचे औचित्य साधून 3% महागाई भत्ता माहे जुलै 25 पासून डीए फरकासह लागू केली. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्त अधिकाऱ्यांना दिनांक 1/7/25 पासून 58% दराने महागाई भत्ता वाढ लागू केली आहे. त्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. परंतु राज्यातील राज्य शासन सेवेतील अधिकारी आणि कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे डीए वाढ अद्याप लागू करण्यात आलेली नाही. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू आहे. निवडणूक आयोगामार्फत राज्यात आचारसंहिता देखील लागू केल्याने राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीसाठी अजून एक महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्यात माहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निवडणूक कार्यक्रम असेल. यामुळे डीए वाढीचा निर्णय हा डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निर्गमित होऊ शकेल. म्हणजेच निवडणुकाचे कार्यक्रम संपल्याच्या नंतर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा अधिकृत निर्णय लागू केला जाईल. महागाई भत्ता थकबाकी कधीपासून मिळणार? राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1/7/25 पासून केंद्र सरकारप्रमाणे एकूण 58% दराने महागाई भत्ता वाढ व महागाई भत्ता थकबाकी मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. धन्यवाद.